ओम साईराम पालखीचा भक्तिमय प्रस्थान सोहळा, पिंपळगाव ते शिर्डी, शेकडो भाविकांचा जल्लोष. पिंपळगाव बसवंत येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही ओम साईराम मृत्युंजय साई पालखी मोठ्या उत्साहात शिर्डीकडे प्रस्थान करताना भक्तीचा महासागर उसळला. शेकडो साई भक्त, महिला आणि पुरुष एकात्मतेचा जप घेत साईबाबांच्या पालखीत सामील झाले होते. पिंपळगाव बसवंत येथे भक्तिभावाने परिपूर्ण असा एक अद्वितीय क्षण अनुभवायला मिळाला, जेव्हा ओम साईराम मृत्युंजय साई पालखी भजन, नामजप आणि उत्साहाच्या वातावरणात शिर्डीकडे रवाना झाली. विशेष म्हणजे शेकडो महिलांनी फेटे बांधून साई नामाचा जप करत पालखीत उत्साहाने सहभाग घेतला. संपूर्ण वातावरण साईरामच्या जयघोषाने दुमदुमले. पालखीच्या प्रस्थानाआधी गणपती मंदिरात साईबाबांची महाआरती पार पडली. आरती दरम्यान भक्तांच्या श्रद्धेचा झंकार अनुभवायला मिळाला. यानंतर निफाड फाटा, म्हसोबा चौक, जैन मंदिर मार्गे मुख्य वेशीतून पालखी निघाली. टाळ, मृदुंग, भजन आणि भक्तिरसात न्हालेला मार्ग अनुभवत पालखीने शिर्डीकडे आपला प्रवास सुरू केला.
पिंपळगाव नगरीमध्ये ओम साईराम मृत्युंजय पदयात्रा ग्रुप या मार्फत या साईपालखीचं आयोजन केलेलं आहे. गेल्या 15 वर्षापासून साईपालखीचं आयोजन होतं. साईभंडारा केला जातो. पिंपळगाव शिर्डी साईपालखीचं आयोजन करताना सगळ्या ग्रुप मार्फत सहकार्य केलं, पण सहकार्य होतं. आज तुम्ही चित्र बघितलं असेल, मला मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी साईपालखी निघते. सर्वांचं असं सहकार्य मिळत राहतं आणि पुढच्या वर्षी पण असेच साईपालखी काढत जावं ही मी साईबाबाच्या विनंती करतो आणि सर्वांचं सहकार्य असंच मिळत राहावं ही विनंती करतो.